आंबेडकर चौकात महाविकास आघाडीकडून ग्रामसभा कलेक्टर दारी हे अनोखे आंदोलन महाविकास आघाडी यांच्याकडून घेण्यात आले व वर्धा जिल्ह्यातील ग्रामपंचायत, पंचायत समिती, समिती नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळे शासकीय अधिकाऱ्यावर लोकप्रतिनिधींचा वचक राहिलाच नाही व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, त्यांच्या समस्या सुटत नाहीत, यासाठी हे आंदोलन घेण्यात आले. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश, पाहूयात.
आज वर्धा शहराच्या आंबेडकर चौकामध्ये महाविकास आघाडीकडनं भव्य एक आंदोलन, धरणे आंदोलन देण्यात येते आहे. ग्रामसभा कलेक्टर यांच्या दारी नेमकं गेल्या तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठेही निवडणुका न झाल्यामुळे प्रशासन मात्र आता मदमस्त झालेला आहे. कुठेही त्यांच्यावर लोकप्रतिनिधीचा वचक राहिलेला नाही आहे आणि कुठलेही सर्वसामान्याचे काम मात्र रखडलेले आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर शैलेशजी अग्रवाल साहेब. साहेब, काय सांगाल?
या आजच्या आंदोलनामागची भूमिका अशी आहे की ओबीसी आरक्षण एक बहाना है, फिर वापिस सरकार नहीं आना है, ये सरकार ने जाना है. आणि म्हणून ज्यांना ओबीसीचं नेतृत्व मान्य नाही अशा हे भाजपाचं सरकार ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला लांबणीवर टाकत आहे. सतत अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात आल्या नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रभर भरपूर ठिकाणी ग्राम ग्रामीण भागातला नागरिक असो की शहरी भागातला नागरिक असो, विविध प्रकारचे मोठ्या प्रमाणात प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले आहे आणि असंवैधानिक पद्धतीने या निवडणुका लांबणीवर टाकण्यात आल्या आहे. निवडणुका या संविधानिक अधिकार प्रत्येक नागरिकाचा आहे, प्रत्येक मतदात्याचा आहे, प्रत्येक लोकप्रतिनिधीचा आहे आणि अशा परिस्थितीत या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर टाकणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज या ठिकाणी ग्रामसभा कलेक्टरद्वारे हा भव्य आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलाय आणि या आंदोलनात महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स यांच्यासोबत काँग्रेस पक्ष सुद्धा या ठिकाणी सहभाग घेत आहे.
नक्कीच आपल्यासोबत बोलण्यासाठी या आंदोलनाच्या विषयावर आपल्यासोबत या आंदोलनावर बोलण्यासाठी शेखरभाऊ शेंडे आहेत. काय सांगाल?
ह्या सरकारने तीनशे छप्पन ग्रामपंचायत, त्याबरोबर आठ पंचायत समित्या आणि सात नगरपालिका आणि तीन नगरपंचायत ह्या आमच्या जिल्ह्यातल्या आजही तीन वर्षापासून इथे कोणतंही इलेक्शन झालेलं नाही आहे. संविधानामध्ये जो अधिकार दिलेला आहे की निवडणुकीचा कार्यकाळ संपल्याबरोबर सहा महिन्याच्या आत त्याच्या निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजे, परंतु हे सरकार हे लोकशाहीचं सरकार नाही आहे, हे हुकुमशाहीकडे चालणारं सरकार आहे. हे टेस्टिंग करत आहे जनतेमध्ये, हे व्हॅक्सिन देऊन की ह्या जनते ही जनता आहे का नाही, जिवंत आहे का नाही, का मेलेली आहे, की ही लोकशाहीला मानून राहिली का संविधानाला संविधानाला मानत आहे का नाही आहे. त्याच्यासाठी आम्हाला हा उपक्रम करावा लागत आहे. ग्रामसभा जी सर्वात मोठी ताकद असते जनतेची ग्रामीण भागातील, ती ग्रामसभा आज आम्ही कलेक्टरच्या दारी नेत आहे, कारण की इथे लोकांचे अधिकाराचं हनन होऊन राहिलेलं आहे. लोकशाहीमध्ये जनतेच्या अधिकारांचं हनन होऊन राहिलेलं आहे आणि इथे सर्वेकडे हुकुमशाह बसलेले आहे. हुकुमशाह म्हणजे प्रशासक बसलेले आहे आणि प्रशासकाचा आणि लोकप्रतिनिधी जे भाजपचे आहे ते मिळून हे सरकार चालवत आहे, हा देश चालवत आहे, हा जिल्हा चालवत आहे आणि याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार होत आहे. जनतेचा कोणी वाली नाही आहे. कुठे कुठे जिकडे तिकडे जनतेच्या तक्रारी आहे, कुठे घाणीचं साम्राज्य आहे, कुठे नाल्या तुंबलेल्या आहे, कुठे सफाई होत नाही, अशा ठिकाणी कुठे पाणी येऊन नाही राहिला, अशा ठिकाणी काही सुनावणी केली जात नाही. पहिले लोकप्रतिनिधी, नगरसेवक, न ग्रामपंचायतचे मेंबर राहत होते, ते जनतेच्या जे काही म्हणजे प्रश्न आहे ते मार्गी लावत होते. ज्यावेळेस जिवंत असं वाटत होतं का लोकशाही जिवंत आहे, परंतु आज ह्या देशामध्ये लोकशाही ही मरून राहिलेली आहे आणि हुकुमशाहीकडे हा देश चालू आहे.
अ, नक्कीच गेल्या तीन वर्षापासून ज्या स- स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही आहे, याचं म- याचं कारण म्हणजे इथे लोकशाहीला मारल्या जात आहे, लोकशाहीचा अ, एक अ, गळफास लावला जात आहे लोकशाहीला, असंच आता आपल्याशी बोलताना शेखरभाऊ शेंडे काँग्रेस नेते बोललेले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Kundarkar, Wardha.